मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इंग्रजी महिन्यांची नावं म्हणजेच ग्रेगोरियन वर्षातील महिन्यांची नावं पाहणार आहोत. Months of the Gregorian year म्हणजेच इंग्रजी महिन्यांची नावं आणि त्या महिन्यातील दिवस याची आपण माहिती मिळवूया. चला तर मग, पहिला महिना आहे जानेवारी. माझ्याबरोबर म्हणा, जानेवारी. इंग्लिशमध्ये आपण त्याला काय म्हणतो बघूया. JANUARY, जानेवारी. आणि त्या जानेवारी महिन्यामध्ये दिवस आहेत 31. दुसरा महिना बघूया. दुसरा महिना आहे February. FEBRUARY, February. माझ्याबरोबर म्हणा, फेब्रुवारी. आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये 28 दिवस असतात आणि दर 4 वर्षानंतर फेब्रुवारीमध्ये 29 दिवस येतात. त्यानंतरचा तिसरा महिना आहे मार्च. माझ्याबरोबर म्हणा, मार्च. MARCH, March. March महिन्यामध्ये दिवस आहेत 31. पुढचा चौथा महिना आहे एप्रिल. परत एकदा म्हणा, April. APRIL, APRIL, April. April महिन्यामध्ये दिवस आहेत 30. पाचवा महिना आहे मे. बघा आणि वाचा, मे. MAY म्हणा, MAY, मे. आणि मे महिन्याचे दिवस आहेत 31.
सहावा महिना आहे जून. जून, JUNE, JUNE, June. आणि जून महिन्याचे दिवस आहेत 30. सातवा महिना आहे जुलै. परत एकदा म्हणा जुलै, JULY, JULY, जुलै. आणि जुलै महिन्याचे दिवस आहेत 31. महिना क्रमांक 8 ऑगस्ट. वाचावं म्हणा ऑगस्ट. इंग्रजी स्पेलिंग पाहूया. AUGUST, AUGUST, August. August महिन्याचे दिवस आहेत 31. महिना क्रमांक 9 आहे सप्टेंबर. म्हणा सप्टेंबर, SEPTEMBER. परत एकदा SEPTEMBER, September. आणि सप्टेंबर महिन्याचे दिवस आहेत 30. महिना क्रमांक 10 ऑक्टोबर. वाचावं म्हणा ऑक्टोबर, OCTOBER, October. October महिन्याचे दिवस आहेत 31. महिना क्रमांक 11 नोव्हेंबर. वाचावं म्हणा नोव्हेंबर, NOVEMBER, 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 November महिन्याचे दिवस आहेत 30. ग्रेगोरियन वर्षाचं म्हणजेच इंग्रजी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे 12वा बघूया, डिसेंबर. मोठ्याने म्हणा डिसेंबर, DECEMBER, DECEMBER, December. December महिन्याचे दिवस आहेत 31.
धन्यवाद बालमित्रांनो. महिन्यांची नावं आणि दिवस अभ्यासा. धन्यवाद.